अध्यात्म म्हणजे काय हा प्रश्न तुम्हालाही अनेकदा पडला असेल. धर्म, परंपरा, रूढी, प्रथा यापलीकडे काहीतरी खोल आहे, जे स्वतःच्याच अंतरात शोधावं लागतं. अध्यात्म म्हणजे फक्त मंदिर, मस्जिद, चर्च किंवा गुरुद्वारा यांना भेट देणे नव्हे. हे स्वतःच्या आत डोकावण्याचा, स्वतःला ओळखण्याचा प्रवास आहे. हा प्रवास बाहेरून आत जाणारा नसतो, तो आतून बाहेर उमलणारा असतो. जेव्हा आपण आपल्या विचारांमधील गोंधळ शांत करतो, तेव्हा एक नवीन प्रकाश उमटतो. आपल्या अस्तित्वाचा खरा अर्थ आपल्याला समजू लागतो. दुःख, तणाव, चिंता यापासून मुक्त होण्यासाठी बाहेर काहीतरी शोधण्यापेक्षा आपण स्वतःच्या आत डोकावले पाहिजे. योग सांगतो की अध्यात्म मनशुद्धी आहे. वेद सांगतात की अध्यात्म म्हणजे आत्मज्ञान. बौद्ध धर्म सांगतो की अध्यात्म म्हणजे निवारणाचा मार्ग. ख्रिस्ती धर्म सांगतो की अध्यात्म म्हणजे प्रेम आणि क्षमा. पण सत्य हे आहे की अध्यात्म म्हणजे स्वतःला पूर्णपणे ओळखणे आणि स्वतःच्या अस्तित्वाशी जोडले जाणे. ही कोणत्याही एका धर्माची गोष्ट नाही, ही संपूर्ण मानवतेची गोष्ट आहे. कारण प्रत्येक माणसाच्या अंतःकरणात एक प्रकाश आहे. त्या प्रकाशाला ओळखा, त्या प्रकाशाचा शोध घ्या आणि मग पहा तुमचे जीवन कसे बदलते. अध्यात्म म्हणजे बाहेर काहीतरी मिळवणे नव्हे, तर आत डोकावून स्वतःला शोधणे.